नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया आता डिपिकल आणि डंकीला फोन करतो आणि राया आता डिपिकलला सांगू लागतो, हे बघ डिपिकल, आपल्याला मिस फायरला वाचवायचं आहे, त्यासाठी पंढरपूरच्या बाहेर सगळीकडे आपल्याला अँटीडोस सापडायचा आहे आणि त्यामुळे हवे तेवढे पैसे लागले तरी चालेल, पण सगळ्या पोरांना कामाला लाव आणि मिस फायरला वाचवण्यासाठी अँटीडोस सापडलाच पाहिजे. तेव्हा लगेच डिपिकल म्हणतो, हो रायाभाऊ, तू काळजी करू नको, आम्ही जीवाचं रान करतो, हवा तेवढा पैसा द्यायला तयार, पण आम्ही अँटीडोस सापडणार म्हणजे सापडणार, आम्ही मिस फायरला काय बी होऊ देणार नाही रायाभाऊ. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, लगेच कामाला लागा मग, असे म्हणून राया आता इकडे हॉस्पिटलला निघालेला असतो. त्याच वेळेस इकडे आता जयने प्रशांतला एका बंद खोलीत अंधारात असं खुर्चीला बांधून ठेवलेलं असतं. तेव्हा लगेच प्रशांत जयला म्हणू लागतो, हे बघ जय, आता सगळं तुझ्या मनासारखं होतंय ना, मग प्लीज मला सोड, मला जाऊ दे. तेव्हा जय म्हणू लागतो, अरे बापरे, असं कसं जाऊ द्यायचं, अरे तू तर त्या रायाकडे चालला होता ना, त्याला अँटीडोस सांगणार होता ना, मग कसं जमेल, मग तर ती मंजिरी वाचेल, पण नाही मी असं होऊ देणार नाही, त्यामुळे मी तुला इथून कुठेही जाऊ देणार नाही, असे म्हणून जय लगेच एक हातोडी हातात घेतो आणि प्रशांतच्या हातावरती मारणार. तेच प्रशांत ओरडतो आणि म्हणू लागतो, जय प्लीज असं नको करू, हे बघ आता सगळं तुझ्या मनासारखं होतंय ना, अरे मंजिरीची व्यवस्था खूपच बिकट झाली, त्यामुळे प्लीज मला जाऊ दे ना, असं नको करू, हे सगळं थांबव. तेवढ्यात आता जयचा फोन वाजू लागतो. त्याच वेळेस आता लगेच जय आपला फोन उचलतो. तेव्हा त्याचा माणूस तो गुंड जो मंदिरात असतो ना त्याचा फोन आलेला असतो. तेव्हा लगेच जय खुश होतो आणि म्हणतो, अरे बापरे, गुड न्यूज आली वाटतं, थांब थांब मी बघतो काय गुड न्यूज आहे, मंजिरी गेली की काय बघतो. इकडे प्रशांत मात्र खूपच घाबरलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच इकडे जय फोन उचलताच त्या गुंडाला म्हणू लागतो, काय रे खपली का ती मंजिरी, काय झालं? तेव्हा तो गुंड म्हणू लागतो, नाही नाही, ती मंजिरी तर अजून गेली नाही, पण इकडे एक खूप मोठी बातमी हाती लागली. तेव्हा लगेच जय विचारू लागतो, अशी काय बातमी हाती लागली, सांग की पटकन. त्याच वेळेस तो गुंड म्हणू लागतो, सर तुम्हाला माहिती आहे, या रायाने गावात सगळ्यांसमोर एक वचन घेतलंय महादेवाच्या मंदिरात. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, काय वचन, आणि रायाने कसलं वचन घेतलंय आणि ते पण सगळ्या गावासमोर, काय वचन घेतलंय ते तरी सांग. तेव्हा लगेच तो गुंड म्हणू लागतो, सर तो राया म्हणालाय, महादेवा जर आज मंजिरीला काही झालं आणि मंजिरी जर गेली तर तिच्याबरोबर मीही इथेच मंदिरात डोकं आपटून जीव सोडणार आहे. सगळ्या गावासमोर त्याने शपथ घेतली आणि मंजिरी गेल्यानंतर तो रायाही मरणार आहे सर. तेव्हा लगेच जय खूप खुश होतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे राया पण मरणार, वा वा वा, त्याला असं मरताना बघून खरंच खूप आनंद होईल, असे म्हणून लगेच आता जय त्या माणसाला म्हणू लागतो, हे बघ जरी अजून आपलं काम झाल्यासारखं वाटत असलं ना तरी अजून ती मंजिरी गेली नाही, त्यामुळे त्या रायाचा पिच्छा सोडू नका, त्याच्यावरती पाळत ठेवूनच राहा, तो कुठे जातो काय करतो हे सगळीकडे लक्ष द्या, कारण तो आता वेड्यासारखा अँटीडोस शोधतच असेल. तेव्हा लगेच तो गुंड म्हणू लागतो, ठीक आहे सर, तुम्ही म्हणताल तसंच होईल. तर लगेच फोन बंद होताच इकडे आता लगेच जय प्रशांतच्या खांद्यावरती हात थोपटतो आणि म्हणू लागतो, ऐकलं ऐकलं, ती मंजिरी जाणार आणि तिच्याबरोबर तो रायाही जाणार. तो काय म्हणाला, मंजिरी गेली तर मीही डोकं आपटून जीव देणार, किती मज्जा येईल ना त्या रायाला जाताना बघताना.
वा, मला असंच हवं होतं. हे कसं झालं प्रशांत तुला माहिती आहे? आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन डोळे, असं झालंय बघ ना. आता हे दोघेही जाणार, खरंच खूप मज्जा येणार. तेव्हा प्रशांत लागतो, हे बघ जय, असं नको करू, प्लीज मला जाऊ दे. अरे रुजुदा घरी वाट बघत असेल, खरंच मला जाऊ दे रे. तेव्हा लगेच जय लागतो, असं कसं जाऊ देऊ? तू जर जाऊन त्या रायाला मिळाला आणि अँटीडोस सांगितला तर? नाही नाही नाही, सगळा प्लॅन फ्लॉप होईल, मंजिरी वाचेल, रायाही मरणार नाही, त्यामुळे मी तर तुला सोडणार नाही, आता मी तुला कुठेही जाऊ देणार नाही. तिकडे तो राया कुत्र्यासारखा धावत असेल, इकडे तिकडे पळत असेल आणि अँटीडोस सापडत असेल, पण त्याला सांगायचं नाही म्हणजे नाही, समजलं ना? असे आता जयने खडसावून इथे प्रशांतला सांगितलेले असते. त्याच वेळेस इकडे हॉस्पिटलमध्ये आता नानाजीजी मंजिरीला म्हणत असतात, मंजिरी तुला काही होणार नाही, तू लवकरात लवकर बरी होणार. आता डॉक्टर इथे मंजिरीला इंजेक्शन देत असतात, पण मंजिरीची अवस्था खूपच बिघडलेली असते, तिला श्वासही घ्यायला जमत नसतं. तेव्हा डॉक्टर आता सिस्टरला सांगू लागतात, ऑक्सिजन लेवल वाढवा बरं पटकन, मंजिरीची तब्येत खूपच खालावली. त्याच वेळेस आता लगेच जिजी म्हणू लागते, डॉक्टर अहो काहीतरी करा ना, माझ्या मंजिरीला अशा अवस्थेत नाही बघवतो. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, मंजिरी काळजी करू नको, तुला काही होणार नाही, आता राया गेलाय ना औषध आणायला, तो लवकरात लवकर औषध घेऊन येईल. तेव्हा लगेच जिजी नानांना म्हणू लागते, अहो तुमच्या पांडुरंगाला हाक द्या ना, तुमचा तर खूप विश्वास आहे ना त्याच्यावरती, मग त्याला सांगा माझ्या मुलीची तब्येत खूपच बिघडली, तिला काही करून या सगळ्यातून बाहेर काढ, बोलवा की त्याला. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, हे बघ उमेश शांत हो, सगळं काही ठीक होईल. त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, अहो डॉक्टर करा ना काहीतरी, काहीतरी औषध द्या ना हो, तिची अशी तडपड नाही बघवत, शांत करा ना तिला. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा आता आपण काही करू शकत नाही, आता आमच्याकडे कुठलाही इलाज राहिला नाही आणि आता मंजिरी किती वेळ तग धरून राहील हेही सांगता येणार नाही, कारण मंजिरीची सगळी काही प्रतिकार क्षमता संपली, आता ती जास्त वेळ या सगळ्याला साथ देईल असं वाटत नाही. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, डॉक्टर असं नका बोलू, काहीतरी तरी निदान असेल ना, काहीतरी उपचार करा ना. तेव्हा लगेच आता डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा आता आपण फक्त रायाभाऊची वाट बघू शकतो, तोच आता काहीतरी घेऊन येऊन अँटीडोस जर त्याने आणला तरच मंजिरी वाचू शकेल. आता मात्र सगळे इथे रायाची वाट बघत असतात. तर इकडे संध्याकाळी जयची माणसं आणि जय सर्वजण आता प्रशांतजवळ आलेले असतात. त्या अंधाऱ्या खोलीत आता प्रशांतला खुर्चीला बांधलेलं असतं. तेव्हा प्रशांत आता जयला म्हणू लागतो, जय प्लीज मला जाऊ देणार आहे, असं नको करू, प्लीज मला सोड, आता तुझं सगळं काम झालंय ना, आता मंजिरी तर खरंच तिची तब्येत खूप बिघडली ना, त्यामुळे प्लीज मला जाऊ दे ना. तेव्हा जय म्हणू लागतो, ए खरं खरं सांग, आता 10 तास उलटून गेले, ती मंजिरी जाईल ना? डॉक्टरांनी 20 तासांची मुदत दिली, पण ती 15 तासांनीच जाईल का? कधी जाईल ती सांग ना पटकन, कधी एकदा ती मंजिरी जाईल ना, असं झालंय मला. तेव्हा प्रशांत लागतो, प्लीज जय मला जाऊ दे, असं नको करू जय, प्लीज मला सोड. त्याच वेळेस आता लगेच जयचा तो गुंड असतो, तो लगेच प्रशांतची कॉलर पकडतो आणि मग लागतो, ए सरांनी काय सांगितलं नीट लक्षात राहत नाही, इथून कुठेही हलायचं नाही, जर इथनं हलण्याचा प्रयत्न केला तर इथेच गाडून टाके ना, इथेच मारेन तुला. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, ऐक रे बाबा त्याचं, तो खूप डेंजर आहे बरं का, तो मलाही ऐकत नाही, तो काय करेल सांगता येणार नाही, त्यामुळे इथून कुठेही हलायचं नाही म्हणजे नाही, अशी धमकी आता जयने प्रशांतला दिलेली असते.
प्रशांत खूपच घाबरलेला असतो, कारण आता कधीही फोन येऊ शकतो आणि मंजिरीला काही होऊ शकतं याची त्याला खूपच भीती वाटलेली असते. त्याच वेळेस आता लगेच जय म्हणू लागतो, तो राया कुठेतरी आता हुंदडत असेल आणि सगळीकडे सैरावैरा पळत अँटीडोस सापडत असेल, पण आपण त्याला तो अँटीडोस मिळूच द्यायचा नाही, मिळणारच नाही ना प्रशांत त्याला तो अँटीडोस. तेव्हा प्रशांत म्हणू लागतो नाही. त्याच वेळेस जय हसू लागतो आणि म्हणू लागतो वा एकदम भारी, आता मंजिरी मरणार असे म्हणून तो हसत असतानाच आता जोरजोरात दरवाजा ठोठावू लागतो. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, अरे बापरे, यावेळेस कोण आलं इकडे, कोण असेल, एवढा दरवाजा कोण वाजवतोय? तेव्हा लगेच आता ते गुंडही दरवाजाकडे बघू लागतात. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, हे बघा मी इथनं सटकतो, मी जातो, पण तुम्ही नीट लक्ष देऊन राहा, कदाचित तो राया असू शकतो, तो जर राया असेल ना तर याला इथेच ठेचून टाका, याला त्या रायाच्या तावडीत सापडू देऊ नका असे म्हणून जय आता तिथनं पळालेला असतो. त्याच वेळेस एक गुंड दरवाजाजवळ येतो. तेवढ्यात लगेच राया दरवाजा तोडतो आणि आतमध्ये येतो आणि त्या गुंडाला मारू लागतो. त्याच वेळेस आता लगेच सगळे गुंड इथे रायाला मारण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा लगेच आता जयचा जो खास गुंड असतो तो प्रशांतजवळ असतो, तो प्रशांतला दाबून धरतो. तेव्हा प्रशांत आता त्या खुर्चीतनं सुटण्याचा प्रयत्न करत असतो. राया इथे आता त्या चार पाचही गुंडांना खूपच मारतो आणि प्रशांतजवळ येतो. तेव्हा लगेच आता राया प्रशांतजवळ येणार, तेच लगेच जयचा तो खास गुंड प्रशांतच्या डोक्यात हातोडी मारून त्याला मारून टाकणार. तेच पटकन राया लगेच ती हातोडी पकडतो. प्रशांत मात्र खूपच घाबरलेला असतो. त्याच वेळेस राया ती हातोडी हिसकावून घेतो आणि लगेच त्या गुंडाला खूप मारतो आणि त्या गुंडाला सांगतो, हे बघ तुला जर जिवंत राहायचं असेल तर लगेच इथनं निघायचं, नाहीतर हीच हातोडी तुझ्या डोक्यात घालून तुला इथेच मारून टाकेल असे म्हणून राया लगेच ती हातोडी आता त्या गुंडाला मारणार. ते सर्व गुंड धावतच तिथनं निघालेले असतात. सर्वजण आता तिथनं पळून जातात. तेच लगेच आता राया प्रशांतच्या हाताला पायाला जी दावी बांधलेली असतात ती सगळे काही सोडू लागतो. तेव्हा आता प्रशांत लगेच रायाला म्हणू लागतो, रायाभाऊ मला माफ कर, खरंच माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली, रायाभाऊ मला माफ कर. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ प्रशांत, माफी मागायची असेल तर माझी नको मागूस, तुला माफी मागायची असेल तर तू मिस फायरची माग. अरे खरंच मृत्यूशी झुंज करते रे, आणि यावेळेस तिला माफीची नाही अँटीडोसची गरज आहे, त्यामुळे आपल्याला काय बी करून अँटीडोस मिळायलाच पाहिजे. तेव्हा प्रशांत म्हणतो, हो अँटीडोस मिळेल, पण आपल्याला तिकडे जावं लागेल. तेव्हा लगेच राया आणि प्रशांत धावतच तिथनं निघालेले असतात. तर इकडे आता ते वडाच्या झाडाखाली येऊन थांबलेले असतात. तेव्हा प्रशांत आपल्या मित्राला फोन करतो आणि आम्हाला अर्जंट अँटीडोस पाहिजे असं म्हणू लागतो. तेव्हा लगेच त्याचा मित्र म्हणू लागतो, अरे पण अँटीडोसचा स्टॉक संपलाय, आता नाही मिळू शकत यावेळेस. तेव्हा लगेच प्रशांत म्हणू लागतो, हे बघ असं नको करू, माझ्यासाठी काहीतरी कर ना, कुठेतरी ॲडजस्ट कर ना, काहीतरी कर आणि मिळवणार आहे. तेव्हा लगेच त्याचा मित्र म्हणू लागतो, ठीक आहे, एक अँटीडोस शिल्लक आहे तो मी देऊ शकतो, पण त्याचे एक्स्ट्राचे पैसे लागतील हा. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अरे त्याला म्हणा पाण्यासारखा पैसा द्यायला तयार आहे आम्ही, हवा तेवढा पैसा घे, पण आम्हाला अँटीडोस दे रे बाबा पटकन. तेव्हा लगेच प्रशांत म्हणू लागतो, हे बघ तुला हवा तेवढा पैसा द्यायला तयार आहेत आम्ही, पण आम्हाला लगेचच्या लगेच हवाय, आम्ही इकडे वाकडी रस्त्याला थांबलोय, तू पटकन येशील ना तिकडे? तेव्हा त्याचा मित्र म्हणू लागतो, हो हो तुम्ही तिथेच थांबा, मी पटकन येतो. आता मात्र रायाच्या जीवात जीव आलेला असतो, काही करून एक का होईना अँटीडोस सापडलाय, आता मिसफायरला काय बी होणार नाही असं त्याला वाटू लागतं. त्याच वेळेस इकडे जयच्या गुंडांनी आता रायाचं आणि प्रशांतचं हे सगळं काही बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा लगेच जयचा गुंड आता जयला फोन करतो. त्याच वेळेस जय इकडे त्या अंधाऱ्या खोलीमध्ये आलेला असतो, तर प्रशांत तिथून सुटून पळालेला असतो. जय मात्र खूपच भडकतो आणि म्हणू लागतो, असा कसा पळाला हा राया, त्याला घेऊन सोडणार नाही या रायाला मी. त्याच वेळेस त्या गुंडाचा जयला फोन येतो. तेव्हा लगेच तो गुंड जयला म्हणू लागतो, जय सर, राया आणि तो प्रशांत इकडे वाकडी रस्त्याला आहे आणि तिकडेच त्यांना अँटीडोस मिळणार आहे, आता तू त्याचा मित्र घेऊनच येतो. तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघ काही झालं तरी राया अँटीडोस घेऊन हॉस्पिटलपर्यंत पोचता कामा नये, आपल्याला काही करून तो अँटीडोस इकडे संपून टाकायचा आहे. तेव्हा लगेच त्याचा गुंड म्हणू लागतो, ठीक आहे सर, तुम्ही म्हणाल तसंच होईल, असे म्हणून फोन बंद होतो. त्याच वेळेस इकडे राया म्हणू लागतो, अरे प्रशांत किती वेळ झालाय, अजून कसा आला नाही तुझा मित्र? अरे त्याला फोन कर की, इकडे बघ 14 तास उलटून गेले रे, मिस फायरकडे जास्त वेळ नाही उरलाय, त्यामुळे प्लीज काही कर आणि लवकरात लवकर बोलो, कर बरं फोन पटकन त्याला, असे म्हणून आता लगेच प्रशांत पुन्हा त्याला फोन लावू लागतो. त्याच वेळेस समोरनं एक गाडी येते. तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, रायभाऊ ते बघ माझा मित्र आला. तेव्हा लगेच आता तो मित्र इथे मंजिरीला वाचवण्यासाठी अँटीडोस घेऊन आलेला असतो. तो प्रशांतच्या हातात देतो आणि म्हणू लागतो, हे बघ नीट सांभाळून ने बरं का, एकदम व्यवस्थित, कारण शेवटचा अँटीडोस उरलाय, यानंतर भेटणार नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, भावा काळजी नको करू, स्वतःच्या जीवापेक्षा जास्त जपून त्याला घेऊन जाईल मी, असे म्हणून आता लगेच गाडीवरती बसत इथे राया त्या मित्राला हात जोडतो आणि म्हणू लागतो, तुझे उपकार मी कधीही विसरणार नाही, खरंच तुझ्यामुळे आज आमची मिसफायर वाचणार आहे, असे म्हणून प्रशांत आणि राया दोघेही निघालेले असतात. त्याच वेळेस आता समोरनं लगेच एक चारचाकी गाडी येते, ती आता रायाच्या गाडीला अडवते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए कोण आहे रे, कोणी हिंमत केली माझ्या गाडीसमोर येण्याची? त्याच वेळेस त्या गाडीतनं आता लगेच जयचे गुंड उतरतात. आता लगेच इथे रायाला लगेच प्रशांत म्हणू लागतो, रायभाऊ तू अँटीडोस घेऊन पटकन हॉस्पिटलला जा, यांच्याकडे मी बघतो. तेव्हा राया म्हणू लागतो, पण प्रशांत मी तुला एकट्याला सोडून नाही जाऊ शकत इथे. तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, हे बघ रायाभाऊ, मंजिरीकडे वेळ नाही आहे, त्यामुळे तू इथे काही थांबू नको, तू लगेच जा अँटीडोस घेऊन, आणि हा अँटीडोस घेऊन जाणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे प्लीज रायाभाऊ तू जा. त्याच वेळेस आता लगेच प्रशांत त्या गुंडांना मारू लागतो. तेव्हा लगेच आता जयचा जो खास गुंड असतो तो पटकन आता लगेच रायाच्या गाडीची चावी काढतो आणि म्हणू लागतो, ए कुठे चाललाय तू? अरे इथे आम्ही तुझी खातिरदारी करायला आलोय आणि तू इथनं चाललाय. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए तू माझी खातिरदारी करणार, माझी तुला सोडणार नाही आहे मी. तेव्हा लगेच आता राया गाडीवरनं खाली उतरतो आणि त्या गुंडांना मारू लागतो. त्याच वेळेस प्रशांत म्हणू लागतो, रायाभाऊ तू जा इथनं निघून, अरे मंजिरीला तिकडे अँटीडोसची गरज आहे, तू पटकन जा, मी बघतो इथे. राया आता तिथनं पळणार, तेच पाठीमागनं जय येतो आणि लगेच जय रायाच्या डोक्यात एका जाड अशा लोखंडी दांड्याने रायाच्या डोक्यात वार करतो. आता मात्र रायाला चक्कर आल्यासारखं झालेलं असतं. राया खाली पडतो, पण तरीही रायाच्या हातात जो अँटीडोस असतो तो रायाच्या हातनं खाली निसटतो. तरीही राया आता आपलं डोकं दाबून धरतो आणि तो अँटीडोस हातात घेण्याचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यात लगेच जय मात्र रायाकडे बघून हसत असतो. जयने आता अंगावरती रग घेतलेली असते, आपला चेहरा झाकून ठेवलेला असतो आणि लगेच आता राया ते अँटीडोसची बॉटल आपल्या हातात घेणार, तेच लगेच जय येतो आणि आपल्या पायाने ती बॉटल फोडून चुरगाळून टाकतो. आता मात्र लगेच राया जोरात ओरडतो, ए काय करतोय तू, असं नको करू. आता इथे जयने त्या अँटीडोसची बाटली फोडून टाकलेली असते. तेव्हा लगेच जय हसू लागतो आणि लागतो, ए राया, आता तुझी मिसफायर नाही जगणार, आता मरणार तुझी मिसफायर आणि आता मी तुला मारणार नाही, मी तुला जिवंत सोडणार, कारण तुझी मिसफायर गेल्यानंतर तुला तिळतिळ तुटताना बघायचंय मला, तू रोज कसा असा थोडा थोडा मरणार आहे ना हे बघायचंय, त्यामुळे जा आता रडायला जा, तू मोकळा झाला रडायला, असे म्हणून जय व त्याची गुंड तिथनं निघून जातात. तेव्हा लगेच आता प्रशांत रायाला उठवतो. त्याच वेळेस राया म्हणतो, असं कसं करू शकतो हा घोरपडे, असं कसं वागू शकतो, नाही नाही मिस फायरला वाचवावं लागेल, असे म्हणून राया लगेच आता त्या फुटलेल्या बाटलीच्या काचा आणि ते औषध जे मातीत मिसळलेलं असतं ती माती हातात घेतो आणि धावतच इकडे हॉस्पिटलला निघालेला असतो. तर इकडे हॉस्पिटलमध्ये नानाजीजी रायाची वाट बघत असतात. राया नक्की काहीतरी औषध घेऊन येईल आणि मंजिरीला वाचेल अशी त्यांना आशा असते. तेवढ्यात राया धावत येतो, डॉक्टर डॉक्टर लवकर या. त्याच वेळेस डॉक्टर बाहेर येतात. आता प्रशांतची आणि रायाची अशी बिकट परिस्थिती बघून नाना म्हणू लागतात, अरे तुमची अशी अवस्था का झाली, काय झालंय? तेव्हा प्रशांत मात्र तिथेच खुर्चीवरती खाली बसून घेतो. त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागतो, डॉक्टर हे बघा मी औषध आणले, तुम्ही मिसफायरला वाचवा, हाच आहे अँटीडोस. तेव्हा डॉक्टर हातात बघतात तर त्यात सगळा चिखल असतो आणि माती असते. तेव्हा लगेच रायाला डॉक्टर म्हणू लागतात, अरे रायाभाऊ काय बोलतोय, ही तर सगळी माती आहे आणि यात कुठला अँटीडोस आलाय, असं नाही चालत रायाभाऊ. तेव्हा राया म्हणू लागतो, हाच अँटीडोस आहे डॉक्टर, नानाजीजी माझं ऐका, त्या घोरपडेने त्याला मातीत मिळवलंय, पण या मातीत ते औषध आहे आणि हे औषध मिसफायरला नक्की वाचू शकतो, काहीतरी करा ना डॉक्टर, यातनं ते औषध काढा ना बाहेर. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, नाही रायाभाऊ, अरे मातीत किटाणू असतात, जीवाणू असतात, यातून औषध नाही निघू शकत, असं औषध नाही देऊ शकत, अशाने मिसफायरला म्हणजे मंजिरीला इन्फेक्शन होईल, यामुळे ती ठीक नाही होणार, त्यामुळे प्लीज रायभाऊ दुसरं औषध घेऊ नये. तेव्हा लगेच राय म्हणतो, असं नका करू डॉक्टर, ऐका माझं प्लीज. तेव्हा नाना म्हणू लागतात, डॉक्टर प्लीज, तो म्हणतोय तर ऐकून बघा ना, त्याचं काहीतरी होत असेल तर बघा ना. तेव्हा डॉक्टर म्हणतात, नाही असं जमणार नाही म्हणजे नाही, असे म्हणून डॉक्टर आतमध्ये निघून येतात. त्याच वेळेस राया धावतच डॉक्टरांच्या पाठोपाठ आतमध्ये येतो. आता मंजिरीची अवस्था रायाला बघवत नाही. तेव्हा राया डॉक्टरांना म्हणू लागतो, डॉक्टर काहीतरी करा ना, यातनं काही मार्ग निघत असला तर बघा ना, पण यातच औषध आहे, ते मातीत मिसळले फक्त एवढंच झालंय. तेव्हा डॉक्टर म्हणतात, हे बघ रायाभाऊ, हे कामं नाही करू शकत आम्ही, याने औषध नाही देता येणार, आम्हाला दुसरा काहीतरी मार्ग सापडू दे बरं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मग चालन, तुम्ही दुसरं काहीतरी उपाय बघा, दुसरं काहीतरी इंजेक्शन द्या ज्यामुळे मिसफायरची ही अवस्था थांबेल हो, त्यांना तिला मी अशा अवस्थेत नाही बघू शकत हो. तेव्हा मंजिरीची तब्येत अचानकच खूपच बिघडलेली असते. त्याच वेळेस राया म्हणतो, डॉक्टर अहो मिस फायर अशी काय करते, असं का होतंय तिला? तेव्हा डॉक्टर म्हणतात, हे बघा रायभाऊ तुम्ही बाहेर जा, आम्ही विलाज करतोय ना, जा बरं, इथे डिस्टर्ब करू नका. तेव्हा लगेच आता राया म्हणतो, नाही नाही, मी मिस फायरला सोडून कुठेही जाणार नाही. त्याच वेळेस सिस्टर आता रायाचा हात पकडते आणि रायाला ओढतच बाहेर घेऊन येते. तेव्हा लगेच आता राया बाहेर येताच नानाजीजी म्हणू लागतात, काय झालं? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, मी सांगत होतो त्यात औषध आहे पण माझं कोणी ऐकतच नाही, प्रशांत तू तरी सांग ना. प्रशांत मात्र हतबल होऊन तिथेच खुर्चीवरती बसलेला असतो. त्याच वेळेस आता रायाही तिथे खुर्चीवरती बसतो आणि विचार करू लागतो. तेवढ्यात नाना आणि जीजी खिडकीतनं डोकावून बघू लागतात. मंजिरीची अवस्था खरंच खूप बिघडलेली असते. तेव्हा आता डॉक्टर प्रयत्न करत असतात, ऑक्सिजनची लेवलही वाढवतात, पण मंजिरीची प्रतिकार क्षमता संपलेली असते. आता तिच्या शरीराने साथ देणं सोडलेलं असतं. मंजिरी मात्र श्वास घ्यायचंही बंद झालेले असते. त्याच वेळेस मंजिरीला आता जे ठोक्यांचं मशीन लावलेलं असतं ते मशीनही बंद होतं. तेव्हा नानाजीजी खिडकीतून डोकावून बघत असतात. तेव्हा जीजी म्हणू लागते, अहो ते मशीन असं अचानक बंद का झालंय, काय झालंय मंजिरीला, आणि आपली मंजिरी अशी निपचित का पडली आणि डॉक्टर काहीच का करत नाहीये? डॉक्टरांना तर इकडे धक्काच बसतो, कारण आता मंजिरी गेलेली असते. त्याच वेळेस आता डॉक्टर लगेच मंजिरीचे डोळे बंद करतात आणि मंजिरीचा चेहरा तिथे चादरीने झाकून टाकतात आणि इकडे बाहेर येतात. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ उमे, काळजी करू नको, काहीतरी औषध दिलं असेल त्यांनी म्हणून शांत झाली असेल, डॉक्टर येतील ना ते सांगतील आपल्याला. त्याच वेळेस डॉक्टर बाहेर येतात. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, काय हो डॉक्टर, काय झालंय मंजिरीला, अशी निपचित का पडली ती, काय झालं आणि ते मशीन अचानक का बंद पडलंय? तेव्हा डॉक्टर म्हणतात, सॉरी, आम्ही मंजिरीला नाही वाचू शकलो, आता मंजिरी गेली. आता तर हे ऐकताच सगळ्यांना धक्काच बसतो. त्याच वेळेस खिडकीतनं आता बाहेरनं जयचा गुंड यांच्यावरती डोकावून सगळं काही ऐकत असतो. तेव्हा लगेच जयचा गुंड खूप खुश होतो आणि म्हणतो, वा मंजिरी गेली, सरांना बातमी द्यावी लागते. तर इकडे लगेच तो गुंड येऊन जयला बातमी सांगायला खूपच खुश झालेला असतो. त्याच वेळेस राय लागतो, काय काय बोलतोय डॉक्टर, असं कसं होऊ शकतं, नाही नाही, मिस फायर आम्हाला सोडून नाही जाऊ शकत, असे म्हणून धावतच राय इकडे मंजिरीकडे येतो आणि लागतो, मिस फायर असं काय करते तू, अगं तू आम्हाला कसं सोडून जाऊ शकते, नाही नाही मिस फायर असं नाही होऊ शकत, तू अशी अर्ध्यावरती साथ नाही सोडू शकत, तू माझी मित्र आहे ना, सच्चा दोस्त आहे ना मिस फायर, मग आपल्याला दुकान चालवायचं आहे, आपल्याला खूप मोठं व्हायचं आहे गं, आपली स्वप्न पूर्ण करायची मिस फायर, तू असं सोडून नाही जाऊ शकत. तेवढ्यात नानाजी जी येतात तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, अगं मंजू उठ ना मंजू, काय झालंय तुला? निखिलही रडत असतो, जीजी रडत असते. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं तू असं म्हाताऱ्या आईबापांना सोडून कसं जाऊ शकते, अगं उठ ना मंजिरी उठ. तेव्हा निखिल लगेच आता मंजिरीचा चेहरा उघडणार तेच राया त्याला थांबवतो आणि म्हणू लागतो, नाही निखिल, तुझ्या ताईने आपली साथ सोडली ना, नाही नाही, आपण तिला आता बघायचं सुद्धा नाही, असं कसं आपल्याला अर्ध्यावरती सोडून गेली ती, नाही मिस फायर, तू जरी माझी साथ सोडली असली ना तरी मी तुझी साथ सोडणार नाही मिस फायर. तेवढ्यात लगेच जीजी येते आणि लगेच रायाच्या जोरदार दिशी कानाखाली ओढू लागते. तेव्हा लगेच निखिल आता जीजीला थांबवण्याचा प्रयत्न करतो. त्याचवेळी जीजी म्हणू लागते, राया हे सगळं तुझ्यामुळे झालंय, का तू एक औषध घेऊन नाही येऊ शकला, का मंजिरीला वाचवलं नाही तू, हे सगळं तुझ्यामुळेच झालंय. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, निखिल मारू दे जीजीला, मला मारू दे, हे सगळं माझ्यामुळेच झालंय, त्यांची काय बी चूक नाहीये. तेव्हा नाना म्हणू लागतात, उमे आता त्याला मारून काही उपयोग नाहीये, आपलं मंजिरी तर गेली ग उमे. तेव्हा जीजी रडू लागते आणि तिथेच कॉटवरती बसते. त्याच वेळेस राया मिस फायरकडे बघतो आणि म्हणू लागतो, मिस फायर इतक्या दिवस तू माझी साथ दिली, पण आता मी देणार तुझी साथ. तू जर मला सोडून जात असेल ना मिस फायर तर मलाही तुझ्याबरोबरच यावं लागेल, त्यामुळे मी महादेवाला दिलेलं वचन पूर्ण करणार, असे म्हणून आता राया तिथनं निघालेला असतो. नानाजीजी रायाकडे बघू लागतात. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे रायाने आता महादेवांचा अवतार घेतलेला असतो. आता रायाने आपल्या अंगाला भस्म चोळलेला असतो. तेव्हा राय आता महादेवाला म्हणू लागतो, मिस फायरची साथ आणि त्या घोरपडेचा भस्म करून त्या घोरपडेला आज मी नष्ट करणार, असे म्हणत आता रायाने इथे नृत्य तांडव सुरू केलेला असतो. आता सगळे गावकरी जमलेले असतात आणि रायाकडे बघत असतात. राया खूपच भडकलेला असतो. त्याच वेळेस समोरनं जय येतो आणि जय म्हणतो, राया आता काही उपयोग नाहीये, तुझी मिसफायर संपली, गेली तुझी मिसफायर. त्याच वेळेस आता रायाच्या हातात त्रिशूळ असतं. राया धावतच येतो आणि घोरपडेला मारणार, तेच लगेच आता घोरपडे खाली पडतो. तेव्हा लगेच राया आता त्याच्या पोटात तो त्रिशूळ खुपसवणार, तेच धावतच मंजिरी येते आणि मंजिरी रायाला थांबवते आणि म्हणू लागते, राया थांब, जय हाच तुझा लहानपणीचा हरवलेला भाऊ आहे. रायाला तर धक्काच बसतो. राया आता मिसफायरकडे बघू लागतो. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.